राज्याचे अर्थमंत्री ajit pawar यांनी महायुती सरकारच्या दुसऱ्या काळातील पहिला अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी नऊ हजार सातशे दहा कोटी, अन्न व नागरी पुरवठा विभागासाठी पाचशे सव्वीस कोटी आणि जलसंधारण विभागासाठी चार हजार दोनशे शहात्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसंच महिला आणि विद्यार्थी या दोन घटकांना देखील केंद्रभागी ठेवून सरकारनं हा अर्थसंकल्प सादर केलाय. याशिवाय आग्रा इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्याची घोषणा देखील करण्यात आली आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आपल्या घोषणापत्रात जे काही आश्वासनं दिली होती ती या अर्थसंकल्पात पूर्ण झाली का, त्यावरच उजाळा टाकणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी तर ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीला सत्तेत बसवलं त्यांच्यासाठी भाजपने काय घोषणा केली होती ते पाहूयात. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रासाठी आपलं घोषणापत्र जाहीर केलं, ज्यामध्ये महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या दरमहा पंधराशे रुपयांना वाढवून ते एकवीसशे रुपये करण्यात येतील असं आश्वासन दिलं होतं. मात्र यंदाच्या अर्थसंकल्पात हे आश्वासन पूर्ण होताना काही दिसत नाहीये. अर्थमंत्री ajit pawar यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपयांचा खर्च झाल्याचं नमूद केलंय. तसेच येणाऱ्या आर्थिक वर्षात लाडक्या बहिणीसाठी छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे असं देखील ajit pawar म्हटलंय. पण लाडक्या बहिणींच्या खात्यावर एकवीसशे रुपये महिना कधी जमा होणार हा प्रश्न अनुत्तरित राहिलाय. ऑगस्ट दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या आठ महिन्यांच्या कालावधीत लाडकी बहीण योजनेवर जर तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपयांचा खर्च झाला असेल तर पुढच्या वर्षभरासाठी छत्तीस हजार कोटी पुरतील का असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. आणि कदाचित त्यालाच कुठेतरी डोळ्यासमोर ठेवून सध्या लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची कपात सुरू आहे का असा प्रश्न सुद्धा उभा राहतोय. त्यानंतर भाजपने आपल्या घोषणापत्रात शेतकऱ्यांना कोणती आश्वासने दिली होती आणि ते यंदाच्या अर्थसंकल्पात पूर्ण झाली आहे का यावर देखील नजर टाकूयात. भाजपने आपल्या घोषणापत्रात शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून मिळणाऱ्या बारा हजार रुपयांच्या निधीत तीन हजार रुपयांची वाढ करत पंधरा हजार रुपये देण्यात येतील असं म्हटलं होतं. तसंच शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतांच्या गोणीवर लागणारा जीएसटी हा पुन्हा शेतकऱ्यांना अनुदानाच्या स्वरूपात परत करण्यात येईल अशी देखील घोषणा भाजपची होती. पण यंदाच्या अर्थसंकल्पात या गोष्टींचा लवलेशही दिसत नाहीये. अर्थमंत्र्यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी नऊ हजार सातशे दहा कोटी रुपयांची घोषणा केली आहे, ज्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी तीनशे एकावन्न कोटी बेचाळीस लाख रुपयांची तरतूद असेल. तसंच जलयुक्त शिवार अभियान दोन पूर्णांक शून्य अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये चारशे सत्तावीस कोटी रुपयांचं काम करण्यात येणार आहे. तर नार पार गिरणा नदी जोड प्रकल्पासाठी सात हजार पाचशे कोटी रुपयांचा खर्च नमूद केलाय.
त्यानंतर पुढील घोषणा भाजपनं महिलांसाठी केली होती, ज्यामध्ये दोन हजार सत्तावीस पर्यंत पन्नास लाख महिलांना लखपती दिदी बनवणार असं आश्वासन भाजपचं होतं. मात्र प्रत्यक्षात यंदाच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री ajit pawar यांनी दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अंतर्गत चोवीस लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचं आश्वासन दिलंय. म्हणजे पंचवीस लाख महिलांना लखपती बनवण्याची भाजपची घोषणा फोल ठरताना दिसतीये. त्याशिवाय एक्क्याण्णव ट्रिलियन अर्थव्यवस्था, मेक इन इंडिया हे धोरण राबवण्यासंदर्भात आखण्यात आलेल्या योजना, महाराष्ट्र कौशल्य जनकल्याण योजना, युवा आरोग्य कार्ड आणि ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य या संदर्भात देखील या अर्थसंकल्पात कोणतीही चर्चा करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे भाजपनं यंदाच्या घोषणापत्रात केलेले सर्वच आश्वासनं हे जवळपास फोल ठरताना दिसतायत. आता फक्त तीन महिन्यांमध्ये सर्व आश्वासनं पूर्ण करण्यात यावी अशी देखील अपेक्षा कोणाचीच नाहीये. मात्र घोषणापत्रात दिलेल्या अठ्ठावीस आश्वासनांपैकी कमीत कमी चार ते पाच आश्वासनं जरी या अर्थसंकल्पात पूर्ण केले असते तर नक्कीच हे अर्थसंकल्प चांगला झाला असता असं म्हणता येईल. आता यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.